बातमी आहे नारायणगाव येथून. डाएट पुणे व जिल्हा परिषद पुणे आणि पंचायत समिती जुन्नर शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने श्रीमती एस.आर. केदारी बालक मंदिर वारुळवाडीमध्ये शाळापूर्व तयारी आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात गुरुवर्य राप सबनीस व ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्या फोटोला पुष्पहार घालून करण्यात आला. तसेच मान्यवर व्यक्तींचा गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. हा आनंद मेळावा घेण्यामागचा मुख्य उद्देश म्हणजे विद्यार्थ्यांना शाळेची गोडी लागावी, शाळा विषयाची भीती दूर व्हावी, विद्यार्थ्यांना शाळेची ओळख व्हावी, तसेच शाळा, विद्यार्थी, शिक्षक यांची योग्य प्रकारे ओळख व्हावी व विद्यार्थ्यांची भावनिक, बौद्धिक, शारीरिक प्रगती इत्यादी गोष्टींसाठी या आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यासाठी शाळेचे चेअरमन अरविंद भाऊ मेहेर, मुख्याध्यापिका सुनीता पारखे, उपमुख्याध्यापिका अरुणा कानडे, पंचायत समिती जुन्नर विषय तज्ज्ञ रवींद्र तोरणे, तसेच जून 2022मध्ये प्रवेश घेणारे विद्यार्थी व त्यांचे पालक व पत्रकार बांधव उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडण्यासाठी शाळेचे चेअरमन, मुख्याध्यापिका, उपमुख्याध्यापिका व सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे सहकार्य लाभले. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी.
मी 1972 साली BSc agri केल्यानंतर शेती करायला आलो. शेतीनंतर मला शाळेची आवड असल्यामुळे आणि माझ्या एका इथं गुरुवर्य रापा सबनीस माझे गुरु असल्यामुळं मला इथली आवड निर्माण झाली आणि या शाळेच्या व्यवस्थेमध्ये मी संचालक सहकार्य म्हणून काम पाहतो आणि एस.आर. केदारी बालक मंदिरचं आहे चेअरमन म्हणून मी गेले 7 वर्ष व्यवस्थापन पाहत आहे. आणि आता हा जो आम्ही आनंद मेळावा भरवला आहे, याच्या व्यवस्थेचा उद्देश असा आहे की पालक आणि विद्यार्थी यांचं शिक्षकांशी ओळख व्हावी, मुलांनाही शाळेबद्दलचं माहिती व्हावी आणि शाळेबद्दलची आपुलकी वाढावी पालकांचीसुद्धा, आणि आपण काय काय प्रोग्राम इथं केले जातात याची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचावी, अशा दृष्टीने हा मेळावा आम्ही आज भरवला होता.
1995पासून गेली 27 वर्ष मी आपल्या एस.आर. केदारी बालक मंदिरमध्ये कार्यरत आहे. 1918पासून मी मुख्याध्यापिका पदाचा कार्यभार सांभाळत आहे. आमच्या एस.आर. केदारी बालक मंदिरमध्ये विद्यार्थ्यांची गुणवत्ता विकसित करण्यासाठी आणि जास्तीत जास्त प्रगती करण्यासाठी आम्ही नवीन नवीन उपक्रम सतत घेत असतो. आजही आम्ही जून 2022मध्ये इयत्ता पहिलीत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे की जेणेकरून इयत्ता पहिलीत दाखल होणारे विद्यार्थी त्यांच्यामध्ये भाषिक विकास, सामाजिक विकास, बौद्धिक विकास, गणनक्रिया या आणि भावनिक विकास या सर्वांची आपल्याला चांगल्या प्रकारे प्रगती साधता येईल. त्यासाठी आम्ही आज विद्यार्थ्यांच्या विकास पत्राद्वारे त्यांची मूल्यमापन करणार आहोत आणि त्यांना मार्गदर्शनसुद्धा करणार आहोत. तसेच सुट्टीमध्ये त्यांना या सर्व अभ्यासक्रमाची तयारी करण्यासाठी आम्ही एक पुस्तिकासुद्धा देणार आहोत. शाळेत पहिले पाऊल टाकताना असं आम्ही विद्यार्थ्यांसाठी एक पुस्तकही देणार आहोत की जेणेकरून माता पालकांना विद्यार्थ्यांची तयारी करून घेणं अगदी सोपं जाणार आहे. आम्हाला सर्व शिक्षिकांना इयत्ता पहिली जेव्हा विद्यार्थी येतात तेव्हा त्या विद्यार्थ्यांची आणि पालकांची ओळख व्हावी, तसेच विद्यार्थ्यांना शिक्षकांची भीती कमी व्हावी आणि विद्यार्थ्यांची ही शैक्षणिक तयारी छान व्हावी अशा उद्देशाने आम्ही आजच्या या आनंद मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. तसंच आज जे काही आम्ही आनंद मेळावा घेणार आहोत, घेतलेला आहे, असाच आनंद मेळावा आम्ही 13 जून पूर्वी एक 4 दिवस सुद्धा दुसरा मेळावा आम्ही घेणार आहोत. त्या मेळाव्यामुळे आपल्याला आता ज्या विद्यार्थ्यांचं आपण मूल्यमापन केले आणि आपण जेव्हा जूनमध्ये दुसरा आनंद मेळावा घेऊ तेव्हा विद्यार्थ्यांचं मूल्यमापन होणार आहे. त्यामुळे आपल्याला विद्यार्थ्यांची शैक्षणिक गुणवत्ता नक्कीच लक्षात येऊन पालकांना आणि शिक्षकांना सुद्धा त्या विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणं नक्कीच सोपं जाणार आहे आणि विद्यार्थ्यांची आपल्याला पालकांनी आणि शिक्षकांनी मिळून विद्यार्थ्यांची जास्तीत जास्त प्रगती साधणं नक्कीच आपल्याला उपयोग ठरणार आहे आणि यशदायी होणार आहे. धन्यवाद.